2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपाने शिवसेनेसोबत मिळून महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची दाणादाण उडवली होती. एकेकाळी महाराष्ट्रात एकतर्फी वर्चस्व राखणारा काँग्रेस पक्ष त्या निवडणुकीत अक्षरशः भुईसपाट झाला होता. पक्षाचे अनेक बडे आणि दिग्गज नेते पराभूत झाले होते. केवळ एका मतदारसंघात मतदारांनी काँग्रेसच्या हाताला साथ दिली होती. तो मतदारसंघ होता चंद्रपूर. गेल्या काही दशकांपासून भाजपाला साथ देणाऱ्या या मतदारसंघात काँग्रेसनं नाट्यमयरित्या विजय मिळवत महाराष्ट्रात पक्षावर ओढवणारी मोठी नामुष्की टाळली होती. या मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार balu dhanorkar यांनी भाजपाचे दिग्गज नेते हंसराज अहिर यांचा पराभव केला होता. राज्यभरात जबरदस्त कामगिरी करणाऱ्या भाजपाला चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातील हा पराभव जिव्हारी लागला होता. मात्र गेल्या 5 वर्षात येथील राजकीय सारीपाटावर अनेक बदल झाले आहेत. balu dhanorkar यांचं अकाली निधन झाल्यानं काँग्रेसला मोठा धक्का बसला असून इथं कुणाला उमेदवारी द्यायची हा त्यांच्यासमोर प्रश्न आहे. तर या मतदारसंघावर पुन्हा एकदा वर्चस्व मिळवण्याच्या प्रयत्नात असलेल्या भाजपालाही नव्या उमेदवाराचा शोध घ्यावा लागणार आहे. महायुतीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ भाजपा आपल्याकडे ठेवणार हे जवळपास निश्चित झालं आहे. त्या पार्श्वभूमीवर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये सद्यस्थिती कुणाला उमेदवारी मिळू शकते, तिथं कुणाचं पारडं जड आहे, तसंच कोण इथली समीकरणं फिरवू शकतो याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा इतिहास पाहिल्यास या मतदारसंघामध्ये 1952 पासूनच काही अपवाद वगळता काँग्रेसनं वर्चस्व राखलेलं दिसून येतं. मात्र 2004 मध्ये भाजपाच्या हंसराज अहिर यांनी काँग्रेसचं इथलं वर्चस्व मोडून काढताना 2004, 2009 आणि 2014 अशा सलग 3 निवडणुकांमध्ये बाजी मारली होती. मात्र 2019 मध्ये सुरेश उर्फ balu dhanorkar यांनी हंसराज अहिर यांचा 44,763 मतांनी पराभव करत भाजपाकडून हा मतदारसंघ हिसकावून घेतला होता. खरं तर balu dhanorkar हे तेव्हा शिवसेनेचे वरोरा विधानसभा मतदारसंघातील आमदार होते. मात्र त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करत लोकसभेची उमेदवारी मिळवली होती. तसंच पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक लढवताना भाजपाच्या दिग्गज नेत्याला अस्मान दाखवलं होतं. गेल्या निवडणुकीत तिथं वंचितच्या उमेदवारानं जवळपास लाखभर मतं घेतली होती. त्याचाही इथल्या निकालांवर परिणाम झाला होता. आता या चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा भूगोल पाहायचा झाल्यास या मतदारसंघामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील वणी आणि अरणी हे 2 विधानसभा मतदारसंघ आणि चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा, चंद्रपूर, बल्लारपूर आणि वरोरा या 4 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. त्यापैकी 3 मतदारसंघांमध्ये भाजपाचे आमदार आहेत, तर एका मतदारसंघात भाजपा समर्थक अपक्ष आमदार आहे.
उर्वरित 2 मतदारसंघात काँग्रेसचे आमदार आहेत. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातील पक्ष बलाबलाचा विधानसभा मतदारसंघनिहाय आढावा घ्यायचा झाल्यास येथील वणी विधानसभा मतदारसंघात भाजपाचे संजीव रेड्डी बोदकुरवार हे विद्यमान आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी काँग्रेसच्या वामनराव कासावार यांचा जवळपास 27,000 मतांनी पराभव केला होता. इथं विरोधी पक्षाच्या उमेदवारांमध्ये झालेलं मतविभाजन बोदकुरवार यांच्या पथ्यावर पडलं होतं. गेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपाला नाममात्र आघाडी मिळाली होती. यावेळी या मतदारसंघातून भाजपाच्या उमेदवाराला बळ मिळू शकतं. या लोकसभा मतदारसंघामध्ये येणारा यवतमाळ जिल्ह्यातील दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे आर्णी. अनुसूचित जमातींसाठी राखीव असलेल्या या मतदारसंघात भाजपाचे संदीप धुर्वे हे विद्यमान आमदार आहेत. धुर्वे यांनी 2019च्या निवडणुकीत अटीतटीच्या लढतीमध्ये काँग्रेसच्या शिवाजीराव मोघे यांचा 3000 मतांनी पराभव केला होता. त्यावेळी राजू तोडसाम यांनी केलेल्या बंडखोरीमुळे भाजपाचं मताधिक्य घटलं होतं. दरम्यान 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून भाजपाला लक्षणीय आघाडी मिळाली होती. यावेळी इथं भाजपचं पारडं जड राहण्याची शक्यता आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील जे 4 विधानसभा मतदारसंघ येतात त्यातील पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे राजुरा. या मतदारसंघामध्ये काँग्रेसचे सुभाष धोटे हे विद्यमान आमदार आहेत. त्यांनी 2019 मध्ये अटीतटीच्या झालेल्या लढतीत वामनराव चटप यांचा 2,500 मतांनी पराभव केला होता. त्या निवडणुकीत इथं 4 तगड्या उमेदवारांमध्ये मतविभाजन घडून आलं होतं. तर लोकसभा निवडणुकीत मात्र या मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवाराला लक्षणीय अशी 35,000 मतांची आघाडी मिळाली होती. यावेळीही या मतदारसंघात सध्या तरी काँग्रेसचं पारडं जड राहण्याची शक्यता आहे. तसंच इथून काँग्रेसच्या उमेदवाराला बऱ्यापैकी आघाडी मिळू शकते. या लोकसभा मतदारसंघातील आणि चंद्रपूर जिल्ह्यातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे चंद्रपूर. चंद्रपूर विधानसभा मतदारसंघामध्ये किशोर जोरगेवार हे विद्यमान आमदार आहेत. जोरगेवार यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष लढताना भाजपाचे विद्यमान आमदार नानाजी शामकुळे यांचा तब्बल 62,000 मतांनी पराभव केला होता. तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत इथून काँग्रेसला 25,000 मतांची आघाडी मिळाली होती. मात्र जोरगेवार हे सध्या महायुतीसोबत आहेत, त्यामुळे इथून महायुतीचं पारडं जड राहण्याची शक्यता आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातील आणखी एक महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बल्लारपूर. या मतदारसंघामधून भाजपाचे दिग्गज नेते सुधीर मुनगंटीवार हे विद्यमान आमदार आहेत. त्यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या डॉक्टर विश्वास झाडे यांचा सुमारे 33,000 मतांनी पराभव केला होता. मात्र इथं वंचितनं केलेलं मतविभाजन मुनगंटीवार यांच्या पथ्यावर पडलं होतं.
अन्यथा त्यांची विजय मिळवताना दमछाक झाली असती. तर 2019च्या लोकसभेमध्येही इथून काँग्रेसच्या उमेदवाराला 31,000 मतांची आघाडी मिळाली होती. सध्याच्या स्थितीत इथं अटीतटीची लढत असून इथून भाजपला आघाडी मिळवून देण्यासाठी सुधीर मुनगंटीवार यांना प्रतिष्ठापनाला लावावी लागणार आहे. या लोकसभा मतदारसंघातील चंद्रपूर जिल्ह्यामधील चौथा आणि एकूण सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे वरोरा. या मतदारसंघात काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर या विद्यमान आमदार आहेत. त्यांनी 2019च्या निवडणुकीमध्ये शिवसेनेकडून लढणाऱ्या संजय देवतळे यांचा 10,000 मतांनी पराभव केला होता. या निवडणुकीत या मतदारसंघामध्ये मनसेच्या उमेदवारालाही लक्षणीय मतं मिळाली होती. तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघामधून काँग्रेसच्या उमेदवाराला 10,000 मतांची आघाडी मिळाली होती. सद्यस्थितीत या मतदारसंघातही काँग्रेस आणि महाविकास आघाडीचं पारडं जड आहे. एकंदरीत चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये कागदावरील आकडेवारी आणि प्रत्यक्ष राजकीय परिस्थिती पाहिल्यास भाजपा आणि काँग्रेस या दोघांचंही पारडं तुल्यबळ आहे. तसंच वंचित आणि इतर छोट्या पक्षांचा प्रभावही दुर्लक्षून चालणार नाही. इथं छोट्या पक्षांचा उमेदवार जिंकण्याची शक्यता कमी असली तरी तो मोठ्या पक्षाच्या तगड्या उमेदवारांचं समीकरण निश्चितच बिघडवू शकतो. सद्यस्थितीत या मतदारसंघात महायुतीकडून भाजपा आणि महाविकास आघाडीकडून काँग्रेसला उमेदवारी मिळणं निश्चित आहे. मात्र इथून दोन्ही पक्षांना उमेदवार शोधावे लागणार आहेत. balu dhanorkar यांच्या अकाली निधनामुळं काँग्रेस समोर उमेदवारीचा प्रश्न निर्माण झालाय. सद्यस्थितीत काँग्रेसकडून balu dhanorkar यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर ह्या इथून काँग्रेसच्या उमेदवार असू शकतात. तर भाजपाकडून मागच्या निवडणुकीत पराभूत झालेले हंसराज अहिर यांना पुन्हा संधी मिळते का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. त्यातच नुकत्याच झालेल्या 5 राज्यांमधील निवडणुकीत भाजपानं ज्याप्रमाणे उमेदवारांची मोठ्या प्रमाणावर अदलाबदली केली ते पाहता इथून भाजपा सुधीर मुनगंटीवार यांना लोकसभेची उमेदवारी देण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता मुनगंटीवार हे या भागातील दिग्गज नेते असल्यानं त्यांना मैदानात उतरवल्यास भाजपासाठी येथील निवडणूक सोपी जाऊ शकते असं म्हणतात. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? चंद्रपुरात काँग्रेस पुन्हा एकदा उलटफेर घडवेल की मग भाजपा इथं 2019च्या निवडणुकीचा बदला घेईल? हंसराज अहिर, सुधीर मुनगंटीवार की मग प्रतिभा धानोरकर? चंद्रपूरचा पुढील खासदार नेमका कोण होईल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.